पाणलोट क्षेत्रात अतिवृष्टीमुळे कृष्णा नदीच्या पात्रात पाणी पातळी वाढ होत आहे. सांगली, मिरज आणि कुपवाड महापालिका प्रशासनाने संभाव्य पूर परिस्थिती हाताळण्यासाठी सर्व तयारी पूर्ण केली असून अधिकारी कर्मचारी यांचे प्रशिक्षण आणि आवश्यक त्या सोयी सुविधासह सतर्क आहेत. N D R F team आणि महापालिका अग्निशमन दल अधिकारी कर्मचारी तसेच जिल्हा प्रशासन यांच्या समन्वयाने पूर परिस्थिती हाताळण्यासाठी आवश्यक ते नियोजन करण्यात येत आहे. चोवीस तास वॉर रूम कार्यरत असणार आहेत. पूरबाधित क्षेत्रातील नागरिकांनी सतर्क राहून प्रशासनाच्या सूचनेचे पालन करून सहकार्य करावे असे आवाहन सत्यम गांधी आयुक्त यांनी केले आहे. प्रशासनाने यापूर्वी सोबत घ्यायची महत्त्वाच्या साहित्याची यादी प्रसिद्ध केली आहे. त्यानुसार नागरिकांनी स्थलांतरित होताना आपल्यासोबत यादीनुसार अत्यावश्यक साहित्य घेऊन महानगरपालिकेने निश्चित केलेल्या निवारा केंद्रात किंवा अन्य ठिकाणी त्यांच्या सोयीने सुरक्षित स्थलांतरित व्हावे. मदत कार्यासाठी संपर्क नंबर आहे सत्तर सहाशे साठ चाळीस तीनशे तीस, सत्तर सहाशे साठ चाळीस तीनशे एकतीस, सत्तर सहाशे साठ चाळीस तीनशे बत्तीस. सदरचे नंबर चोवीस तास चालू असणार आहेत.
विसर्ग सुरू आहे. आज कृष्णा नदीची पातळी आयर्विन पुलाजवळ फक्त वीस फुटावर आहे, परंतु जो वाढलेला जो विसर्ग आहे त्याच्यामुळे आम्हाला असं वाटत आहे की आज संध्याकाळपर्यंत साधारणतः सत्तावीस फुटापर्यंत पाण्याची पातळी आहे. कृष्णेची पातळी तीस फुटावर गेली की सूर्यवंशी प्लॉटमध्ये पाणी येतं आणि बत्तीस फुटावर गेली की या इनामदार मळ्यामध्ये सुद्धा पाणी येतं. या सर्व नागरिकांना श चे त्यांना समजून सांगण्यासाठी मी इथं आलोय आणि मान्य आमदार साहेब गाडगीळ साहेब पण आम्ही आलेलो आहोत. महानगरपालिकेचे सगळे अधिकारी कर्मचारी आहेत, तहसीलदार पण आहेत इथे आणि सर्व नागरिकांचा आम्हाला पूर्ण सहकार्य आहे. त्यांनी हे मान्य त्यांना हे मान्य आहे की महापूर येण्यापूर्वीच आम्ही सुरक्षित ठिकाणी आम्ही स्थलांतरित होत आहोत. त्यासाठी जी निवारा केंद्र आम्ही उभी केलेली आहेत त्या ठिकाणी राहण्याची, जेवणाची आणि शौचालयाची सगळी व्यवस्था तिथे केलेली आहे. प्लस तिथं आरोग्य व्यवस्थाही आम्ही केलेली आहे. तर नागरिकांचं म्हणणं आहे की काही जण त्यांच्या नातेवाईकांकडे जातात, काही जण खाजगी खोल्या भाड्याने घेऊन तिथे राहतात आणि काही जण आमच्या निवारा केंद्रामध्ये येतात. त्यांनी कुठेही यावं, सुरक्षित ठिकाणी यावं यासाठी आम्ही त्यांना सांगितलं आहे आणि त्या सर्वांनी ते मान्य केलेलं आहे. आज खऱ्या अर्थाने आमदार साहेब सोबत आल्यामुळे लोकांचा खूप सक्रिय पाठिंबा आम्हाला या ह्याच्यात मिळत आहे. धन्यवाद.